हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर चला भाऊ बहिणीनं, हो का झंपर शिवत होती, बरंच असं झंपर शिवलं. काय सांगायचंय तुम्हाला, झंपर शिवला आताच, हो का पडलाय राडा. हे काय इथं आताच शिवल्यात आहे मी झंपर, दोन अजून खाली गेलं, हो का बरंच असं जम्पर शिवल्यात आहे. चला आता तुमचं दाजी आल्यात आहे, दाजी दाजी आलं दाजी कामावरून. दाजीची वाट बघू बघू डोळं दिपाय लागलं, डोळं
काय दुखलं का काय केलं?
धुतलंय कशाला?
ओले झाली जर.
हो का दाजी पावसात भिजून आलं आणि म्हणे फरशी धुतली का काय? कसं काय करायचं भाऊ बहिणीला?
ओले झाले तेव्हा म्हणतो.
हा कसं काय करायचं सांगा तुम्हीच. दाजी आलं भिजून आणि दाजी म्हणताय की फरशी धुतली का काय? आता पावसा पाण्याची कशाला कोण फरशी धुणार आहे सांगा बरं. हा तेव्हा आता झंपर शिवलं, मरणाची मानन तीन फन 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 करायला लागली. काय सांगायचंय भाऊ बहिणीनं तुम्हाला, पोटा पाण्याचं बघायचंय अजून, जरा उशीरच झालाय पोटा पाण्याचं बघायला. हे काय भात टाकलाय शिजायला पांढरा. आता वांग्याचं कालवण झणझणीत, तुम्हाला सांगते बाजरीच्या भाकरी आणि भात, असं मस्त रबरबीत कालवण आणि तीन करायचं ना, नादच खुळा. का आलाच बाजार आला आमचा बाजार, बाजार आला बाजार, लेकी खुश लेकी खुश. चला तिकडच घ्या, तिकडच घ्या. भिजून आलं ना दाजी तुमचं.
हा, पिशवी ही झालेली भिजलेली ती सारा रस्ता चिखलाचा मारणार.
मग आता पावसा पाण्याचा चिकुल नाही होणार तर काय दगडी येतील का रस्त्यावर?
तर मी उचलते सर थांब शिवण्या इकडं.
होय, पावसा पाण्याचा चिकुल नाही होणार तर काय दगडी रस्त्यावर येतील का? कोरडा रस्ता होईल का? हा
नाही पण दमानी टायर गेला ना पुढचा गाडीचा, त्याच्यामुळे घसरती गाडी चिखला पाणी.
काय सांगावं भाऊ बहिणीनं,
त्या दिवशी दोनदा पंक्चर झाली, काय सांगावं आता.
हाय का नाही दुष्काळात तेरा महिना. हा
अरे पण आता सात वर्ष झाले त्या टायरला, काय म्हणायचं. ती गाडी ज्या वेळेस नीट करायला टाकली होती ना त्यावेळेसच टाकायचा होता टायर, पण म्हणलं चला नंतर टाकू म्हणून राहिलं ती.
कुडकुड कुडकुड करत येत आहे दाजी संध्याकाळचं पावसा पाण्याचं भिजत भिजत. काय करता, लेकर बाळ आहेत, लेकर बाळ असल्यावर काम केल्याशिवाय मार्ग नाही भाऊ बहिणीनं.
हा
आता दाढी कटिंग करायची होती बरं गावात दाजीला, पण म्हणलं आता ही नाही,
नाही बायको पैसा देत नाही, करा की जाहीर. नाही करा जाहीर, बायको पैसा देत नाही.
ती काय झालं म्हणलं आता वाट बघायचं घरची, त्याच्यामुळं राहून द्या म्हणलं आता दाढी करून बघू उद्याच्या.
आता दसऱ्याला करा, दसऱ्याला.
दसऱ्याला काय मध्ये मग असलं मग काय दावा त्याला काय झालं करायला काय जाऊ आपण काय उपास तुपास दाजी नाही उपास धरत.
आता नवरत्न हाय चालू, आता काय दाढीन कठीण करते ती का? अहो उपास ही नाही धरत, पण नाही ती करत
आता श्रावण मध्ये नाहीत करीत, गणपती बसल्यावर नाही करीत.
सणासुदीचा. आता तुम्हाला आहे ना नेमकं मध्ये आधी दिवस हे असल्यावर तुम्ही करीत नाही.
बरं सांगते ना भाऊ बहीण कर करायची करते का नाही करत.
दसऱ्याला करा, दसऱ्याला.
नाही जर म्हणलं ना करायची तर थांबलो, आणि जर हा म्हणले तर काय नाही लगेच उद्या सकाळ
आणि हे केस पांढरं झालं ना पार, कवा त्याला लावायचं रंग फिंग.
करतो काळी करतो काळी करतो आता करतो ना काळी.
हा उद्या एखादी नवरी फिवरी बघायची म्हणलं तर कसं व्हायचं, दिल का कोण?
शी नवरी आहे ना ही
कोणची? हे बी पांढरी झाली ना पार. पहिला कुडकुड करतय दाजी. हाय का राहिलंय का दाजीच्या अंगात हे अवसान कुडकुड कुडकुड कुड करत आलंय.
हाडकं दिसायला लागली, हाडकं दिसायला लागली.
का गारझार हात, अयो भरपावाने हात पडलाय भाऊ बहिणींनो.
आता ते काय झालंय पावसा पाण्यामुळे आहे ना दाजी स्वेटर नाही ती जे जर्किंग नाही नेत, ते भिजलं फिजलं तर उगा गोधाडा वागवायचं सोपं नाही ती भिजलं.
हे तुम्हाला माहित आहे का मागचं कोण आहे? हा ती वर बसलेली मी आहे, म्हणजे तुमची पूनम ताई, आणि हे खाली बसल्या उभा राहिलेला तुमचा दाजी आहे. पांडन पांडी गेलं काय दाजी? हा वांगी कुठं आहे तर?
त्याच्यातच आहेत ना पिशवीत खाली.
हो का उड्या मारत उड्या मारत सशावाने आलंय दाजी. हो का लेक तर मिठ्या मारू मारून जॅम झाली आहे का? बाप आलाय कामावणे, आई इळभर घरीच होती तरी बापाला मिठ्या मारायच्या सोडून आईलाच मिठ्या मारत बसली आहे का? कसं काय करायचं भाऊ बहिणीनं सांगा आता तुम्ही.
चालायचं आता लेकरं इथे मोठ्या मारणार नाही तर.
हा हे आमचं मिस्टर काय होय ना भाऊ बहिणीनं, आमच्या मिस्टरांचं कसं आहे, पोटभर जेवत नाही तर व जरा सांगा चार दोन घास ज्यादा खायला ऐकत नाही मिस्टर माझ. हा
बरं खाऊ दोन भाकरी खायची तर चार खाऊ.
तुम्हाला माहिती असेल मी का बघितलंय तर. हा नाही ओळखलंच असेल तुम्ही, त्यात काय वाद नाही, पळव नका.
अय मम्मी, अय
कुलूप लावलंय बाहेरून.
येतोय.
मम्मी, औ काय घेऊन हिंडाय लागली? थांब जरा बघू दे मला काय काय आणलंय बापाने बाजार. असं वांग्याचं झणझणीत झणझणीत कालवण करायचं ना भाऊ बहिणीनं, नादच खुळा.
काय झालं माहिती का, कोथमीर काय व्यवस्थित मिळलं नाही फक्त.
मातीनं भरलेली घेऊन आला हो का काय?
आता मग आता हा लागती म्हणल्यावर
अयो सारा मातीने भरलेला बाजार आणला काय तुमच्या दाजीने?
मग आता चिखला पाण्याचं
असली वांगी घेऊन आला हो दोन किलो.
आपण होती तसली आणली, काय करणार त्याला मग आता.
या म्या म्हणलं लईच भारी आणले ती काय ना वांगी.
ते इकडे ठेवून देतो.
जांभळी वांगी येत जांभळी, मला हिरवी आवडते ती हिरवी. काय मग फोडीच वांग करावं लागल भाऊ बहिणीनं.
त्यांनी जिबीला लय खारं होती ती खरं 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 वांग.
खरं वांग नाही करायचं, तिखटाच तिखटाचं वांग करायचंय.
सर ना सगळ्या जागेवर नाचत बसते बघ.
सर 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 बाजूला सर. ए आणि इकडे मी कापती. ए मोबाईलचं स्टँड आण ग.
शिवाय लसूण लसूण आणतो तिथला मी ते चुलते.
सोलाय लसूण पोरींला लावला होता मी सोलायला, त्या अपूर्वाला शिवण.
ह्याचा बरं आयटम,
ती भज आणलंय भज.
ह्याचा आयटम कुठे आहे?
कशाचा
ह्याच्या बरचा आयटम
त्याच्यावर काय नाही ॲटम, तेवढाच ॲटम आहे.
एवढाच आहे हो.
मग काय तर काय करायचं, कमी पडलं होतं पैसे, बाजारला दिलं होतं दाजींना, त्यातलं वाचवून आणलंय तुमच्या दाजींनी भावा बहिणीनं. हो का वांग आणलंय, बटाटे नाही आणलं बाई, आणलंय बटाटे बी आणलंय. वांग बटाट टमाट किती बी खा दाबून.
काप लवकर मी करते.
दोन किलो वांगे आणल्या तोडून दाजीने. चला बाया भाऊ बहिणीनो पटापटा हो का पुरीला भज गुलगुल.
या खाल्ले सगळ्यांनी.
भजे खायला लय बटाट्याचे.
दुधाचे पिशव्या काय केले
तुला
त्यातलं अर्धा सहा लिटर दूध गरम करायला ठेवू बापाला.
दूध पिशवी ठेवले का?
बाप खाईल ना जरा दुधाचा रतीब लावा लावला तर बाजरीच्या भाकरीत चुरून खाल्लं दूध तर ही तर येईल अंगात ताकद. का वांग खायचं?
काय हे करा बघ खाऊ.
चहा पी प्यायचा का दुधाचा?
आता वय नको आता.
हा
मा मारण्याचा चिया तिथं होतोय, त्याच्यामुळे चिया जरा
बसा मग खाली. दमून दमून जातय दिवसभर कामाने
काय करता मग आता.
भावा बहिणींनो.
चिखलाने पेंट
तरी बायको दिवसभर वडवड करते नवऱ्याला हातभार लागावा म्हणून.
काय बाबा.
हो खातो ना.
काकी
आता खा, तुमच्यासाठी आणलंय. आमचं काय आहे? आम्ही रोजच हॉटेलवर आहे तिथं वडापाव मिसळ कुठं काय मामाचं.
बघा बघा ऐका, बघून द्या इकडे वांगी. जरा नवऱ्यावर दाब टाकावा लागतोय आवाजाचा. आता काय काय भाऊ बहीण म्हणतात की भीतू तुला नवरा, नवरा भेट असता तर काय लय झालं बाया.
वांगी चांगली नाही ते.
अहो जांभळ वांग आहे ती,
हा मग आता ताजी वांगी आहेत ना तोडून आणलेली.
तसली भरताची वांगी असतात का पप्पा तिकडे?
अरे ते काय आहे, आता नवीन सुरू झालेत ना वांगी.
तिरकी वांग आहे,
मग आता मग मोठाली लगेच नाही ना. आता आता सात आठ दिवसांनी
मोठाली भरताची वांगी.
हिरवी वांगी हिरवी बघायची आहे का. आता फोडीच वांग करणार आहे भाऊ बहिणीनं, फोडीच वांग म्हणजे आपल्या घरातलं फेवरेट आहे.
आताची सुरुवात झाली त्याला.
हो का, कवळं लुसलुशीत आहे वांग आहे का.
लसूण विसरला होता ना, त्या बायाची गाठ पडली माझी.
हा दिला का
लसूण नव्हता तिच्याकडं, ती म्हणले पुढच्या वेळेस घेऊन जा.
मग
आता उद्या आल्यावर घेऊन जा.
काय म्हणले तुम्हाला?
काय नाही म्हणले, मग विसरला होता तुमचा. ते ओळखीचे झालेत ना बऱ्याच. ती मला हाका मारत, हे बघोलेवाल्याची मालकीन इथे मालक. म्हणलं आईला कोण हाका मारतंय बा म्हणलं.
<laughs> बघितलं का भावा बहिणीनं, भगोला म्हणून फेमस आहे, भगोले वाले म्हणून ओळखते ती.
ते दोन तीन बाया मला हाका मारत होत्या बाजार आपला बाजार. मी म्हणलं इथं काय आहे माहिती आहे का भावानं बहिणी, ती सारी ओळखीची ते. आणि मग मी काय करतो, भाजीपाला आपला शेतकऱ्याकडून घेतो. आणि मग ती असं मग त्यांच्याकडे गेलं की घ्यावंच लागतं ना, त्याच्यामुळं आपलं कान्या नजरेने आपलं त्यांचं चुकवून आपलं पुढं जायचं असं डोक्यात. पण येताना त्यांनी हाका मारलीच आणि मग गेलं, म्हणले अहो म्हणले तुम्हाला मगाशीच मी आवाज देतोय वाढ वाढ, तुम्ही आमच्याकडे बघा ना. म्हणलं काय झालं? त्या दिवशी म्हणले तुमचा लसूण विसरला होता. म्हणलं अहो विसरला होता.
पण भावा बहिणीनं काय म्हणा, भगुल्या वालीवरच दाजीला ओळखते ती. हा भगुल्या वालीची मालकीन ही काय ही आपलं भगुल. आता वांग कापून टाकते दोडा त्याच्यात.
आणि मग वादळ बोल बसलो त्यांच्याबरोबर. आणि मग म्हणले लसूण आहे ना, आता काय लसूण नाही आणला. म्हणले पुढच्या वेळेस उद्या आला, उद्या परदेशी आल्यावर तुमचा लसूण घेऊन जा. पावशेर लसूण घ्या घेतला आणि गाय गडबड तिथंच विसरलो. असं झालं.
दाजीला लय गणगण असते यावं, काय सांगायचं.
मग काय आता बघा ही भजी निघालो आणि पाऊस नाही नाही पाऊस चाल टिप टिप चालू होती, पण आता बायको म्हणजे मला लय भूक लागली.
तिथं ठेवली होती का? का म्हणलं तिथं ठेवली.
तिथून मग चिडचिडी थेट स्टँडवर. आता स्टँड शिवाय मिळत नाही. अलीकड अलीकडे विचारलं, म्हणलं बाबा भजे कशी येत?
भज्याची भूक लागली व. खिडकी आहे तर वांगी.
आपण त्यातली चांगली चांगली का म्हणलं भजे कसे म्हणलं, म्हणलं पावशेर घ्यायचे, मग शंभर रुपये पावशेर. हा
अयो शंभर रुपये पावशेर. हाटीलाच टाकते थांबा, हाटीलाच टाकते
आणि मग
अगं मम्मी, ह्या भेजापेक्षा तू केलेली त्या दिवशी भजी किती भारी लागली.
थांबा.
स्टँडवर गेलो, तिथं स्टँडवर पन्नास रुपये पावशेर. मग तिथून आणले, म्हणलं पेट्रोल जळून दे दहा वीस रुपयाचा, पण म्हणलं स्टँडवर
नाही नाही हाटीलाच टाकते थांबा, हाटीलाच टाकते थांबा, थांबा जरा, हाटीलाच टाकते. आणि तुमच्या दाजीला भजे काढायला लावते बटाट्याची.
हे लय मोठा वांग आहे.
शिवण्याचा आवडीचा आहे वांगा बर का. शिवण्याला आहे ना भरीत आवडतं वांग्याचं.
आहे जागा आहे आपल्याला तिथं
कुठं कशाला?
मार्केटवर हॉटेल टाकून म्हणलं
अहो तुम्हाला भजी काढाय बसवायचंय, मी यायची वय माझ्या माग.
असं आहे. आहे मार्केटचाच मार्केटचाच गाळा आहे, त्याच्यामुळे नाही
मम्मी, ह्याचं भरीत कर, ह्या दोन वांग्याचं.
फुकट भेटणार ना गाळा?
फुकट नाही ते डिपॉझिट मागत
किती डिपॉझिट?
एवढं
एक हजार रुपये.
एक हजार रुपये नाही, एक लाख रुपये.
आणि आमचं दहा दहा रुपयाने आम्ही भज्याचा गोळा करायचो, लाख रुपये आम्हाला नाही परवडत म्हणावं.
तिथं एक आचारी ठेवायचा आणि मग मग त्या डोकं लावू पाहिजे मला वाटतं तिथं काय धंदाच लय भारी धंदा होतो.
आणि एक लाख रुपये कुठं आणायचं <laughs> द्यायला?
नाही ते विचारू द्या आपले साहेब लोक ओळखीचे आहेत ना, आधी विचारू द्या, नाहीतर कॉन्टॅक्ट करू आपण तसं.
होय मम्मी,
आपला असं कॉन्टॅक्ट आहे ना मग.
दोन वांग्यांचं भरीत कर.
अगं खिडकी आहे तर वांगे हो का आळे आहेत.
की
टबुळे
मला तर बघूनच खाऊ वाटाय ना, ते खाऊ वाटायचं नाही.
नुसती असली आळ्या शिवली टबुळे आळ्या.
कुठं आहे पीठ?
ही जाऊन तुमच्या दाजीने कुठं तिथं कुणीतरी तोडून द्या म्हणलं ते आणलं.
तो तिथं आहे माग माग.
ही फुकटचा माल असल्यावर असं असतं.
टबुळे आहे.
थांबशील का तिथं काउंटरला एक आचारी ठेवायचा आणि तिथं काउंटरला थांबायचं.
कुठं गल्ल्यावर थांबेल की गल्ल्यावर बशीन की गल्ल्यावर.
हा गाल्या होईल ना मग जाऊ ना आहे बा भावांना बहिण मला काय म्हणायचं, तू इकडे माग घे तू आणि मी दिसना काय व्हायना,
हम्म.
माझं बघुल्यावानी तोंड आहे.
मी असं वाकतोय आणि दिसना काय नाही. नाही खरंच तुम्हाला सांगतो, हॉटेलचा धंदा तुम्हाला माहिती आहे नातखुळाच.
होय भाऊ बहिणी टाकाव काय हॉटेल टाकाव
हा मार्केटला तिथं दाजी बी तिथंच राहीन आणि आपलं काय
म्हणजे दाजीचं खातर कायमच राहील.
नाही नाही आता मी कामालाच आहे ना तिथं, तर नियोजन काय नाही. आता पाच दहा मिनिटात फोन लावतो झाल्यावर.
अग ही धर.
या.
आणि आम्ही
टाकीन की.
हा आचारी
आम्ही आपण तर तिकडच राहायचं.
नाही नाही खरं आपण नाही ना आपल्या हॉटेलवाल्यांचे कॉन्टॅक्ट येतं एखादा आपल्याला आचारी देणार लगेच ते.
वडापाव.
असं काय नाही.
मी बसन गाल्यावर गाल्यावर बसन ना पैसा गोळा कराय भाऊ बहिणीला.
हम्म?
दाजीचं बी जेवणाची सोय होईल आव.
तिकडलं दार लावलं का?
हम्म?
तिकडलं दार.
तो खिडकी आहे तर वांगी
हम्म?
बाबा तिकडे ठेवा बघू.
ए अशी करून बघा गय, खिडकी आहे तर वांगी.
काय हे धर धर तिकडं हात.
बटाट्याचं केलेलं कालवण परवडन बाय.
नाही मी आलो.
जय.
नको आता बाद झाली. दोन बट बटाटे द्या इकडं,
हिला जांभळ आहे. बघ मम्मी, बघ की सगळं जांभळ आहे.
बटाटे द्या वर.
हम्म?
दोन तीन बटाटे द्या. वांगी खिडकी येत भाऊ बहिणीनं, त्याच्यात वांग बटाटा दोन तीन बटाटे टाकते, खाईल दाजी पोटाला पोटभर.
सगळा प्लॅन चौपट झाला.
हा ना राव, लय भारी वांग रबरबीत बघ बनवायचं होतं मला अख्खं वांग. आणि तुम्हाला माहित आहे तुमच्या पूनम ताईचं फेवरेट आहे वांग.
पण तिथं सगळं आहे बरं का, खुर्च्या फिरच्या काय असेल टेबल बिबल सगळं आहे ते, काउंटर फाउंटर सगळं ओके मध्ये नुसतं जाऊन सुरू.
अव डिपॉझिटच नाही यार.
थांबा बघू ती विचारू ना आपल्यासाठी काय आहे, आपण तिथं ओळखीचे आहेत म्हणल्यावर जरा
बर बर हॉटेल टाकते, भगुल्याचं डोकं ठेवते तिथं, भगुल्यावालीचा वडापाव खायला या सगळ्यांनी.
पोस्टर फिस्टर लावून बघू दारात.
होय होय चला जाऊ का भावा बहिणींना. दाजी कुठं नाही कुठं मला गुंतवून द्यायचं, इथं मिशनीचं काम करू करू बुदबुदा पडला माझा.
काय इथं मायापाशी राहीन तिथं होय दाजीपाशी.
बघितलं का? आणि इथं घराला राखण कोण?
हा काय करायला कोण खातं इथं तवा, धंदा बघायचा आपला बिझनेस.
बर बर चला चला, बाय बाय.